की जर एखादी किशोरवयीन मुलगी ऑलरेडी प्री रजिस्टर असेल आणि तिचं लग्न झालं पाच सहा वर्षानंतर आणि जर तिला मूल झालं तर त्या मुलाला कसं ऍड करणार आपण? कारण किशोरवयीन मुलगी तर अगोदर रजिस्टर आहे, आईचं किंवा वडिलाचं आपण प्री रजिस्ट्रेशन केलं आणि Add Child करण्याऐवजी चुकीनं स्किपचं बटन दाबलं तर आता बच्चूला कसं ऍड करायचं? त्या आईचं आणि तिच्या एका बच्चूचं प्री रजिस्ट्रेशन केलेलं आहे, बट तिला अजून बच्चू आहे, एक दोन तीन अजून बच्चू आहे, कल्पना करू, तर त्या बच्चूना कसं ऍड करायचं? आता एंट्रीज डुप्लिकेट करायच्या, डबल त्या आईला रजिस्टर करायचं का डायरेक्ट बच्चूला ऍड करायचं, आणि करायचं तर कसं करायचं?
जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर आठवणीनं चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या मोबाईलचं सेटिंग मराठीमध्ये असेल तर खाली डाव्या बाजूला सदस्यत्व घ्या याला क्लिक करा.
हे मंडळी, कसे आहेत तुम्ही? मी आशा करतो तुम्ही सर्व आनंदी आणि सुखरूप आहात. तर पुनश्च एकदा तुमचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या चॅनलवरती आणि आज आपण पाहणार आहे how to add child directly on UWIN. ज्यांनी याच्या अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल, इथं स्क्रीनवरती तुम्हाला थंबनेल दिसतंय, चॅनलला व्हिजिट करून ते व्हिडिओ पाहून घ्या. तो व्हिडिओ होता की how to pre register guardian and add child, त्याच्यामध्ये रीतसर सांगितलेलं आहे आणि हा व्हिडिओ हा त्या व्हिडिओचा पार्ट टू असं गृहीत धरा. तर या व्हिडिओचा जो आशय आहे की how to add directly child on UWIN याविषयी आपण बोलतोय. तर पहिला व्हिडिओ ज्यांनी पाहिला असेल त्यांच्या लक्षात आलं असेल की डायरेक्टली बच्चू UWIN वरती ऍड होत नाही. तर सर्वांच्या मनात हा प्रश्न आला असेल की जर डायरेक्टली बच्चू ऍड होत नाहीये तर मग या व्हिडिओमध्ये असं वेगळं काय शिकवलं जाणार आहे आणि असा कोणता विषय असणार आहे की डायरेक्टली Add Child हे शिकवलं जाणार आहे. तर काही कर्मचाऱ्यांचे मला फोन आले जेव्हा मी तो व्हिडिओ ऍड केला की pre registration of a guardian and add child, की काही केसेस आहे, तर कोणत्या कोणत्या केसेस आहे त्या थोडं आपण उदाहरणामध्ये समजू. एक केस असू शकते की एखाद्या किशोरवयीन मुलीला एखाद्या आशानं एखाद्या कर्मचारीनं प्री रजिस्टर केलेलं आहे पाच सहा वर्ष अगोदर, तर तिची एंट्री तर UWIN वरती झालेली आहे. नंतर त्या मुलीचं लग्न झालं, तिला बच्चू वगैरे झालं, तुमच्या वॅक्सिनेशन साईटला आली, तर आता गफलत तयार होईल, डबल त्या मुलीला रजिस्टर करा, नंतर त्या मुलाला ऍड केला, जर असं केलं तर तिची एंट्री डुप्लिकेट होईल. तर अशा परिस्थितीमध्ये हे जे मी आता शिकवतोय ते कामी येणार आहे की अगोदर ऑलरेडी मदर रजिस्टर आहे, प्री रजिस्टर, मग ती अगोदर किशोरवयीन मुलगी म्हणून रजिस्टर झाली असेल चालेल, अगोदर मे बी तिला एक बच्चू झाला होता तेव्हा रजिस्टर केला असेल चालेल. त्याच्यानंतर एक दुसरी गोष्ट की एखाद्या आईचं तुम्ही प्री रजिस्ट्रेशन करताय, त्याच्यामध्ये लिहून येते, एकदा जेव्हा गार्डियनला ऍड केलं प्री रजिस्ट्रेशन करत असताना खाली एक नोट येते, काय नोट येते, Add Child किंवा बाजूला एक शब्द येतो की स्किप. जर चुकीनं स्किप बटन दाबलं गेलं आणि आई तर रजिस्टर झाली पण बच्चू रजिस्टर करायचा राहिला, तर अशा परिस्थितीमध्ये आपला हा विषय आपल्याला कामी येणार आहे. त्याच्यानंतर एक तिसरी परिस्थिती असू शकते की एखादा बच्चू आणि त्याची आई ऑलरेडी रजिस्टर आहे, आणि त्याच्यानंतर त्या आईचं एखादं दुसरं बच्चू रजिस्टर करायचं राहिलं तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हा व्हिडिओ कामी येऊ शकतो. तर लक्षात ठेवायचं की डायरेक्टली बच्चू ऍड होत नाही. त्यासाठी अट हीच आहे की अगोदर त्या बच्चूचे आई वडील किंवा इतर जे पालक आहे ते UWIN वरती प्री रजिस्टर असले पाहिजे, त्याच्यानंतर बच्चूला डायरेक्टली ऍड करता येतो. तर आपण तीन उदाहरणं पाहिले. आता या उदाहरणाला काय करू आपण एका साच्यामध्ये घेऊ. आपण कल्पना करू की एक काल्पनिक नाव घेतोय आपण तुम्हाला शिकवण्याच्या दृष्टिकोनातून. आपण कल्पना करू की एक आई आहे, तिचं नाव आहे A B C D. Obviously काल्पनिक नाव आहे, तुम्हाला शिकवण्यासाठी मी घेतलेलं आहे. आता ती आई ऑलरेडी रजिस्टर आहे कुठं, UWIN वरती, आणि तिचा बच्चा बच्चूचं नाव आहे उदाहरणार्थ एक्स वाय झेड, त्या बच्चूला ऍड करायचं. तर केस तीच आहे की आई ऑलरेडी रजिस्टर आहे, आता बच्चूला आपल्याला ऍड करायचंय, बच्चूला जे की आता डायरेक्टली ऍड होईल कोणासोबत, आईसोबत. परिस्थिती तीच आहे. ही काही आपली मोजकी उदाहरणं आहे. तर चला आपण काय करू, प्रत्यक्ष स्वरूपामध्ये प्री रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न करू.
तुम्हाला शिकवण्यासाठी आपण डेमो फॉर्ममध्ये एंट्र्या करतोय. तर डेमो फॉर्मच्या मदतीनं आपण हे पाहणार आहे, तुमच्या लक्षात यावं यासाठी याची नोंद घ्या. यामध्ये एक काल्पनिक माता आहे जी की ऑलरेडी UWINमध्ये प्री रजिस्टर आहे अशी आपण कल्पना करतोय. त्यानंतर आपण तिचं पहिलं काल्पनिक बच्चू याला प्री रजिस्टर करणार जी की मुलगी आहे. त्याच्यानंतर तिसरं दुसरं काल्पनिक बच्चू एम एन ओ पी जो की मुलगा आहे त्याला आपण प्री रजिस्टर करणार आहे. तर डेमो फॉर्मच्या मदतीनं आपण हे पाहणार आहे, तुमच्या लक्षात यावं यासाठी याची नोंद घ्या.
करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की एकतर तुम्हाला UWINच्या ॲपच्या माध्यमातून करावं लागेल, त्याच्यावरती या प्रकारचा आपला लोगो असेल, किंवा गुगल लिंकच्या माध्यमातून.
येथे मी गुगल लिंकच्या माध्यमानं लॉग इन करतोय
आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल लिंक तुम्हाला दिलेली आहे, त्याच्या माध्यमानं हे करायचं आहे.
या प्रकारचं आपलं सरफेस असतं. वरी आपला मोबाईल नंबर, खाली पासवर्ड टाकलं. त्याच्यानंतर आता आपण लॉग इनचं बटन क्लिक केलं. लॉग इनचं बटन क्लिक केल्यानंतर संबंधिताला ओ टी पी येईल, ज्यांचं पण लॉग इन केलेलं आहे त्यांना. तो चला ओ टी पी टाकू. आता लॉग इनचं बटन क्लिक केलं. याच्यानंतर आपण आत आता आपल्या फॉर्ममध्ये एंटर झालो.
स्क्रीनवरती आल्याबरोबर सिलेक्ट फॅसिलिटी असेल. आता ज्यांच्या नावानं मी हे लॉग इन केलं त्यांची फॅसिलिटी पी एस सी किंवा यू पी एस सी राणी सावरगाव आहे. तर तुम्ही जेव्हा करणार तर तुमच्या पी एस सीचं नाव येणार. त्याच्यानंतर सेशन साईटमध्ये ज्या सेशन साईटची आपण एंट्री करतो तिथलं नाव येणार.
आपली प्री रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे आपण चालू करतोय. तर याच्यामध्ये नियम लक्षात ठेवायचा आहे, कोणालाही डायरेक्टली प्री रजिस्टर करण्याच्या अगोदर सर्च बायमध्ये जाऊन मोबाईल नंबर, आधार कार्डनं वगैरे त्याला सर्च करायचं आणि सर्च केल्यानंतर जर त्या लाभार्थ्याची एंट्री भेटत नसेल तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला प्री रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि एंट्री भेटत असेल तर त्या एंट्रीला पाहायचं की त्याच्यामध्ये बच्चू त्या मातेला ॲड आहे किंवा नाही.
आपण एक केस पाहत होतो की असा बच्चू की जे की चुकीनं मातेचं ऍड करायचं राहिलेलं आहे, त्याला कसं ऍड करायचं आपण हे पाहतोय. तर डायरेक्ट बच्चू ऍड करण्याच्या अगोदर आपला नियम आहे तोच राहणार की डायरेक्ट बच्चू ऍड होत नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, अगोदर आईला किंवा वडिलाला ऍड करावं लागतं आणि त्याच्यानंतर बच्चू. तर इथं आपली आई ऍड आहे, तर अगोदर पहिली स्टेप आहे जे ऍड आहे त्यांना शोधायचं. तर मी सांगितल्याप्रमाणे यांना पॅन कार्डनं रजिस्टर केलेलं आहे. चला पॅन कार्ड क्लिक केलं आणि पॅन कार्ड क्लिक करून इथं त्या पॅन कार्डनं बघा इथे एक माता ऍड आहे, तिचं नाव आहे ए बी सी डी. तर डायरेक्ट बच्चूला ऍड करण्याच्या अगोदर आपल्याला चेक करायचं की तिची माता ऍड आहे का. तर इथं माता आपली त्याची ऍड आहे. आता आपल्याला बच्चूला ऍड करायचं. जर हिचं स्टेटस जर आपण इथं क्लिक करून पाहिलं, इथं स्टेटस आपल्याला इथं दिसेल की हिचं नाव आहे, पॅन कार्ड नंबर वगैरे आहे, या सगळ्या गोष्टी आहे. तर आता माता ऍड आहे आपल्याला हे कन्फर्म झालं. तर बच्चू ऍड करण्यासाठी
स्क्रीनच्या खालच्या बाजूला जे निळ्या रंगाचं गोल दिसतंय त्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन येतात, जनरेट आभा आणि प्री रजिस्ट्रेशन. तर आपण आभा नाही करतोय, आपण प्री रजिस्ट्रेशन करतोय, तर प्री रजिस्ट्रेशनला क्लिक करा.
याच्यामध्ये फॉर्म भरताना लक्षात ठेवा, ज्याही प्रश्नाच्या समोर स्टार आहे त्या प्रश्नाची उत्तरं भरणं बंधनकारक आहे, त्याशिवाय ती माहिती आपली पुढे जात नाहीये.
आता इथं डायरेक्टली आपल्याला नंबर टाकायचा आहे आणि नंबर कोणाचा टाकायचा आहे, इथं आपल्याला इथं नंबर टाकायचा आहे बच्चूच्या आईचा. नंबर टाईप करावा लागेल. तर चला नंबर टाईप करू आपण. नंबर टाईप केला इथं. नंबर टाईप केल्यानंतर आता त्या नंबरला चेक करा. हे आपण नंबर टाकला. आता ह्या नंबरला आपल्याला कन्फर्म करायचं. एकदा डोळ्याला टच करून मारून बघितलं, हा नंबर आहे, ठीक आहे, बरोबर आहे. चला कॉन्फिडेन्शियलिटीसाठी हाईड केलं. आता नंबरला पुन्हा कन्फर्म करायचंय. नंबरला कन्फर्म करण्यासाठी चला आपण टाईप केलं, तो मातेचा जो नंबर आहे तो इथं नंबर आपण टाईप केला आणि नंबर टाईप केल्यानंतर ही खाली आली हिरवी लाईन. आता डायरेक्ट बच्चूला ऍड करत असताना इथं आपल्याला काय करायचं, आता जसं आपण वरी मोबाईल नंबर टाकला ना, इथं जे तुम्हाला दाखवायचा मेन उद्देश आहे, मोबाईल नंबर टाकल्यानंतर बघा इथं खाली एक्झिस्टिंग मेंबर आलं. इथं एक्झिस्टिंग मेंबर मध्ये डायरेक्टली याला क्लिक करू. एक्झिस्टिंग मेंबर मध्ये आला बघा, मातेचं नाव आलं एबीसीडी, फिमेल आहे, एकतीस वर्षाची आणि हे तिचा रेफरन्स नंबर आहे, म्हणजे माता इथं ऍड आहे, दिसतंय. तर आता आपण बच्चू ऍड जे करत होतो तेच तुम्हाला सांगत होतो. तर चला आता आपण मोबाईल नंबर वगैरे टाकला. आता इथे इयर ऑफ बर्थ मग कोणाचं येणार, जर इथं माता आपली ऍड आहे तर इथं आपण बच्चूला डायरेक्ट रजिस्टर करतो, तर अगोदर इथं इयर ऑफ बर्थ येणार बच्चूचं. तर चला आपण कल्पना करू की याचंही एक बच्चू आहे या मात्याचा, जे की आपण चुकीने ऍड करणं विसरलो होतो, ज्याचा जन्म होता दोन हजार तेवीसचा. आता दोन हजार तेवीस टाकल्यावर बच्चूची डेट ऑफ बर्थ विचारते. तर चला आता इथं बच्चूची एक डेट ऑफ बर्थ आपण काय करू टाकू. बच्चूची समजा दोन हजार तेवीस मध्ये हा बच्चू जो जन्मला होता दोन हजार तेवीस मध्ये, उदाहरणार्थ दहा नोव्हेंबरला जन्मला होता. टाईप ऑफ कॅटेगरी, आता बघा इथं आपले आप आलं चिल्ड्रन, का तर त्यांना डेट ऑफ बर्थ नुसार मोजलं. ठीक आहे, हे तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये समजवलेलं आहे. आता पुढचं आहे पीव्हीटीजी. पीव्हीटीजीचा लॉंग फॉर्म आहे पर्टिक्युलरली व्हल्नरेबल ट्रायबल ग्रुप.
तर चला, हे पीव्हीटीजी नाहीये यासाठी नो सिलेक्ट केलं. तरी तुम्ही पीव्हीटीजी मध्ये कोणाला घ्यायचं, कोणाला नाही घ्यायचं याविषयी तुमच्या ज्या रिस्पेक्टिव्ह एल एच व्ही ताई असतील, बी एफ असतील, एमओ सर मॅडम असतील, त्यांच्याशी विचारून घ्या. आता हे दिसते सिलेक्ट प्रायमरी गार्डियन, कारण आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये काय पाहिलं होतं, बच्चू डायरेक्टली ऍड होत नाही, त्याला गार्डियन कंपल्सरी लागतो. तर या केसमध्ये आपलं गार्डियन ऑलरेडी रजिस्टर होती, त्याची माता एबीसीडी नावाची. खाली दिसते. आता हे मध्ये सिलेक्ट करा, कारण नियम तोच आहे, विदाउट गार्डियन बच्चू ऍड होत नाही. फक्त या केसमध्ये जे आपण उदाहरण पाहतोय ते असं पाहतोय की गार्डियन ऑलरेडी ऍडेड आहे, आता बच्चू ऍड करायचा उदाहरण पाहतोय. तर चला, या गार्डियनला इथून सिलेक्ट केलं. आता गार्डियनला इथून सिलेक्ट केलं, आता इथे येणार फुल नेम, आणि फुल नेम कोणाचं येणार आहे, बच्चूचं, कारण गार्डियन ऑलरेडी ऍड आहे. तर चला, या बच्चूचं फुल नेम आपण कल्पना करू. उदाहरणार्थ या बच्चूचं फुल नेम आहे एक्स वाय झेड, या बच्चूचं फुल नेम. ओके, कोण आहे ही, तर ही आहे फिमेल बच्चू. फोटो I D type, आता इथे बघा photo I D type already भरलेला दिसायला इथं दिसतोय, पॅन कार्ड निवडलेलं आहे फोटो I D type मध्ये ऑलरेडी, आणि खाली फोटो I D number सुद्धा भरलेला आहे. का भरलेला आहे, कारण ऑलरेडी ही गार्डियन तिची आई ऍड ऍड आहे आणि आपण फक्त बच्चू ऍड करतोय, त्याला डायरेक्टली रजिस्टर करतोय, त्यामुळे हे भरायची गरज नाही. आता relationship of child to the guardian, तर हे आपण बच्चू कोणाला ऍड करतोय, तर फॉर्म आपण पाहिला की अगोदर आई होती, आईला बच्चू ऍड करतोय, त्यामुळे इथून आपण काय केलं, मदर निवडलं आणि मदर निवडून आता आपण खाली आलो, उजव्या बाजूला सबमिटचं बटन आहे, त्या बटनला क्लिक केलं तर इथे हिरव्या रंगामध्ये आलं बेनिफिशरी ऍडेड सक्सेसफुली, म्हणजे रजिस्टर्ड सक्सेसफुली. याचा अर्थ आपण जो बच्चू ऍड करत होतो तो बच्चू ऍड झालेला आहे. तर आता आपण एक उदाहरण पाहिलं की एका आईचं एक बच्चू आपण ऍड केलं, अगोदर आई ऑलरेडी ऍडेड होती, नंतर बच्चू आपण ऍड केला. आपण कल्पना करू की ह्या आईला आहे ना तर दोन बच्चू आहे, आपण कल्पना करू की आईला दोन बच्चू आहे, एक बच्चू ऍड आहे, आता दुसरं बच्चू ऍड करायचं. जसं आपण प्रस्तावनेमध्ये पाहिलं ना, तर अगोदर आपल्याला पाहावं लागेल पुन्हा ही आई रजिस्टर आहे का, ही आई पॅन कार्ड रजिस्टर होती, हे फक्त आपल्याला माहिती आहे ती आई रजिस्टर आहे, तरी सुद्धा आपण एक्झाम्पल म्हणून हे बघून घेतोय. दिसतंय. आता ह्या आयडीनं दोन लोक रजिस्टर दिसत आहेत, एक दिसते आई एबीसीडी एकतीस वर्ष फिमेल, आणि एक तिचा बच्चू आहे एक्स वाय झेड, त्याचं वय आहे दोन वर्ष दोन महिने पंचवीस दिवस दिसतंय. आता ह्याचं उदाहरणार्थ अजून एक बच्चू जे ऍड करणं बाकी आहे, आपण फक्त उदाहरणं पाहतो. तर अजून एक बच्चू ऍड करायचं तर आपण काय केलं,
स्क्रीनच्या खालच्या बाजूला जे निळ्या रंगाचं गोल दिसतंय त्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन येतात, जनरेट आभा आणि प्री रजिस्ट्रेशन. तर आपण आभा नाही करतोय, आपण प्री रजिस्ट्रेशन करतोय, तर प्री रजिस्ट्रेशनला क्लिक करा.
याच्यामध्ये फॉर्म भरताना लक्षात ठेवा, ज्याही प्रश्नाच्या समोर स्टार आहे त्या प्रश्नाची उत्तरं भरणं बंधनकारक आहे, त्याशिवाय ती माहिती आपली पुढे जात नाहीये.
आता बच्चू ऍड करतोय आपण, तर अगोदर काय विचारणार, ते मोबाईल नंबर विचारणार. ठीक आहे, तर चला मोबाईल नंबर आठवणीने तोच टाकायचा, कोणता, जो की त्याच्या आईच्या रजिस्ट्रेशनच्या वेळेस वापरलेला आहे. आलं लक्षात. तर चला तो मोबाईल नंबर आपण टाकला इथं. आता त्या मोबाईल नंबरला ते कन्फर्म करा म्हणते, खाली एकदा त्या मोबाईल नंबरला पुन्हा आपण कन्फर्म करू.
आणि लक्षात ठेवायचं नंबर कोणता, जो आईच्या रजिस्ट्रेशनच्या वेळेस वापरला होता तोच नंबर वापरायचा. चला मोबाईल नंबर कन्फर्म केलं. आता मोबाईल नंबर टाकले की खाली दाखवते बघा काय दाखवते, ह्या मोबाईल नंबरनं कोण कोण रजिस्टर आहे, एक्स वाय झेड फिमेल.
कोण रजिस्टर आहे.
दोघांचं वय बघा, एकाचं एकतीस वर्ष म्हणजे ही आई आहे, दोन वर्ष म्हणजे ही त्यांची मोठी मुलगी आहे. ओके, आता कल्पना करू त्यांचं अजून एक अपत्य आहे, अजून एक पहिलं एक आपण रजिस्टर केलं. इयर ऑफ बर्थ विचारते, कोणाचं विचारते, आता जे दुसरं अपत्य आहे त्याचं विचारते. तर आपण कल्पना करू हे जे दुसरं अपत्य आहे ह्याचं इयर ऑफ बर्थ आहे दोन हजार पंचवीसचं. उदाहरणार्थ दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस मधलं कोणता महिना, तर आपण कल्पना करू की दोन हजार पंचवीस मधलं यांचं उदाहरणार्थ पाच डिसेंबरचं डेट ऑफ बर्थ आहे ह्या बच्चूची. पीव्हीटीजी आताच तुम्हाला सांगितलं, पर्टिक्युलरली वल्नरेबल ट्रायबल ग्रुप, हे पीव्हीटीजी नाहीये म्हणून आपण इथं आता काय केलं, नो निवडलं. आता खाली काय विचारते ते, सिलेक्ट प्रायमरी गार्डियन. हे अगोदर जे तुम्हाला उदाहरण दिलं का एबीसीडी फिमेल, याचा अर्थ गार्डियन निवडायचं आहे आपल्याला. तुम्हाला समजवलं की विदाउट गार्डियनचा बच्चू नसतो, इथं गार्डियन ऑलरेडी आपला दिलेला होता, यामुळे आता आपण डायरेक्टली काय करतोय, बच्चूला ऍड करतोय. तर चला इथून गार्डियनला निवडलं आपण, इथं केलं एबीसीडी फिमेलला निवड. आता ते विचारते नाव कोणाचं, आता हे आपल्या दुसऱ्या बच्चूचं नाव हा का. तर कल्पना करू आता आपण ते एक एक्स वाय झेड टाकलं होतं, एम एन ओ पी एक नाव, हे काल्पनिक नाव आहे शिकवण्यासाठी. आता हे कोण आहे उदाहरणार्थ, हे मुलगा आहे, याचं आता बाळाचं जन्माच्या वेळेसचं वजन अगोदर
जे बच्चू होतं त्याची कॅटेगरी आली होती चिल्ड्रन, त्यामुळं त्याचं जन्माच्या वेळेसचं वजन नाही विचारलं. या बच्चूची कॅटेगरी आली इन्फॅन्ट, यामुळं याचं जन्माच्या वेळेसचं वजन विचारतंय.
बाळाचं वजन उदाहरणार्थ होतं तीन किलो, ठीक आहे. फादरचं नाव, तर यांच्या फादरचं नाव, तर आता आईचं नाव आपण एबीसीडी टाकलं होतं आईचं नाव, चला फादरचं नाव आपण A B C D E F करू, ठीक आहे, A B C D E F. चला फादरचं नाव टाकलं आपण. आता ते फोटो I D type मध्ये बघू आपण. फोटो I D type मध्ये बघा पॅन कार्ड ऑलरेडी निवडलेले आहे. पॅन कार्ड का निवडलेलं आहे, कारण गार्डियन ऑलरेडी ऍडेड आहे, दिसतंय इथं. हे फोटो I D type, याच्यामध्ये पॅन कार्ड आलेलं आहे, याच्यामध्ये फोटो I D number सुद्धा आलेला आहे. आता रिलेशनशिप कोण आहे, आपण आईला ऍड करतो. चला आई म्हणून क्लिक केलं आपण, आलं लक्षात. आणि आई म्हणून क्लिक केल्यानंतर आता आपण खाली जाणार आहे कुठं, सबमिट. चला सबमिटचं बटन क्लिक केलं. सबमिटचं बटन क्लिक केल्यानंतर आलं बेनिफिशरी ऍडेड सक्सेसफुली. याचा अर्थ या आईचे आपण दोन्ही बच्चू ऍड केलेले आहे. आपलं जे सारांश होता कोणता, की डायरेक्ट बच्चू ऍड करता येतात का, तर डायरेक्ट बच्चू ऍड करता येत नाही. डायरेक्ट बच्चू ऍड करण्यासाठी काय करावं लागतं, डायरेक्ट बच्चू ऍड करण्यासाठी अगोदर पालकाला रजिस्टर करावं लागतं. आता जर आपण याचं स्टेटस पाहिलं तर इथं आपण पॅन कार्ड नंबर टाकला. पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर याचं स्टेटस तुमच्या स्क्रीनवरती आलं बघा, दिसतंय. एबीसीडी एकतीस वर्ष, एम एन ओ पी दोन महिने शून्य दिवस आणि हे जे एक्स वाय झेड आहे, या प्रकारे आपल्या इन्फॉर्मेशनसाठी आपण कोणत्याही बच्चूला डायरेक्टली ऍड करू शकत नाही. अगोदर आई ऑलरेडी रजिस्टर असेल तर बच्चूला ऍड करता येतं. Thank you. आशा करतो की तुमच्या हे लक्षात आलं असेल. आता माझ्या मनामध्ये एक प्रश्न आला की जर एखादी किशोरवयीन मुलगी ऑलरेडी प्री रजिस्टर असेल आणि तिचं लग्न झालं पाच सहा वर्षानंतर आणि जर तिला मूल झालं तर त्या मुलाला कसं ऍड करणार आपण, कारण किशोरवयीन मुलगी तर अगोदर रजिस्टर आहे. एक प्रश्न माझ्या मनामध्ये अजून एक प्रश्न आला की जर एखाद्या आईचं किंवा वडिलाचं आपण प्री रजिस्ट्रेशन केलं आणि ऍड चाइल्ड करण्याऐवजी चुकीनं स्किपचं बटन दाबलं तर आता बच्चूला कसं ऍड करायचं? माझ्या मनामध्ये अजून एक प्रश्न आला की एखाद्या आईचं आणि तिच्या एका बच्चूचं प्री रजिस्ट्रेशन केलेलं आहे, बट तिला अजून बच्चू आहे, एक दोन तीन अजून बच्चू आहे, कल्पना करू, तर त्या बच्चूंना कसं ऍड करायचं? आता एंट्रीज डुप्लिकेट करायच्या, डबल त्या आईला रजिस्टर करायचं का डायरेक्ट बच्चूला ऍड करायचं, आणि करायचं तर कसं करायचं? माझे काही मोजके प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही आठवणीने द्या कॉमेंट सेक्शनमध्ये. मी आशा करतोय की तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली माहिती आवडली असेल आणि जर ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, करून या व्हिडिओची लिंक आठवणीने तुमचे जे इतर कर्मचारी वृंद आहेत त्यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा हे शिकायला भेटेल. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी आठवणीने दाबा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ तयार करेल तर नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि वेळेमध्ये तुम्ही येणाऱ्या नॉलेज सोबत अपडेट राहणार. चला भेटू अशाच एखाद्या चांगल्या व्हिडिओवरती, तेव्हापर्यंत स्वतःची काळजी घ्या, मन लावून काम करा, तुमच्या एंट्रीज तुमच्या नावानं नोंदवा. चला, ऑल the best, bye.